Jay Jay raghuveer Samarth. बघा समर्थ म्हणतात की जेवढं आपल्याला शांत राहता येईल तेवढं आपण राहिलं पाहिजे आणि जेवढं आपण शांत राहू तेवढं आपल्याला सुख शांती आणि समाधान प्राप्त होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जो प्रामाणिकपणे काम करतो, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो, जो प्रामाणिकपणे पैसा कमवतो, इतरांचं काहीही घेत नाही, उत्तमरित्या क कर्मात असतो, उत्तमरित्या आपल्या धर्माची कर्तव्याची जबाबदारी पार पडतो, त्यालाच भरपूर त्रास आणि त्यालाच भरपूर दुःख असतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की रावणाकडे एवढी स लंका सोन्याची होती, पण बघा म्हणले समर्थ, श्रीराम प्रभू उत्तमाचे कर्मात होते, एक बाणी एक पत्नी एक वचनी होते, तरीही त्यांना वनवास भोगावा लागला. बघा म्हणले समर्थ, राजसत्ता कंसांकडे होती. कंस हे कर्माने उत्तमाचे नव्हते, व्यवस्थित कोणाशी बोलत नव्हते आणि सतत वाद घालत होते. राजसत्ता मात्र कंसाकडे होती, पण श्रीकृष्णाचा जन्म मात्र कारागृहात झाला असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कौरव कौरवांनी सुद्धा पांडवांना किती त्रास दिला, पण कौरव मात्र राजमहालात होते. कौरवांनी पांडवांना खूप त्रास दिला आणि त्रास देणारे लोक मात्र आरामात महालात राहत होते आणि पांडवांना मात्र त्यांनी वनवास भोगायला लावलं. पांडवांना मात्र त्यांनी वनवास भोगायला लावलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जो उत्तमाचं वागतो, जो उत्तमाचं करतो, चांगल्या कर्मात असतो, कर्तव्यात असतो, जबाबदारीत असतो, त्यालाच त्यालाच त्रास आणि दुःख असतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्या घरात ज्या घरात प्रेम आहे, ज्या घरात मोठ्यांचा आदर सन्मान केला जातो, तेथेच ईश्वराचा निवास असतो, तेथेच ईश्वर वास करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या घरामध्ये कधीही वाद तंटा करत जाऊ नका, मोठ्यांचा आदर सन्मान करा. ज्या घरामध्ये प्रेम असतं, मोठ्या माणसाचा आदर सन्मान केला जातो, त्यांचं दोन टाईम त्यांच्या पाया चरणाचं दर्शन घेतलं जातं, तेथे ईश्वराचा निवास असतो, तेथेच ईश्वर वास करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समाधान हवे असेल तर घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद द्वेष करू नका, घर हे शांत ठेवा आणि अखंड त्या भगवंताचं नामस्मरण करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा समर्थ म्हणतात की कोणतंही कारण असू द्या, चिडू नका, रागवू नका, मोठ्याने बोलू नका, कोणाचा मत्सर करू नका, द्वेष करू नका. बघा म्हणले समर्थ, जेवढं आपल्याला शांत राहता येईल तेवढं आपल्याला सुख शांती आणि समाधान प्राप्त होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की काही लोक एवढे म्हणजे हे झालेले असतात, त्यांना इतका राग आलेला असतो की ते फक्त निर्जीव वस्तू वस्तूकडेच प्रेम करतात आणि जी व्यक्ती सजीव असते, जिच्यात प्राण असतो, त्या व्यक्तीचा मात्र द्वेष मत्सर करतात. बघा समर्थ म्हणतात की एक व्यक्ती अशीच होती एका एका घरामध्ये. बघा म्हणले समर्थ, <clears throat> कुटुंब होतं म्हणले, पती पत्नी होते, त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा होता. आणि मग मात्र त्या पतीने पगारही भरपूर होता म्हणून त्याने सुंदर अशी कार खरेदी केली. आणि कार खरेदी केल्यानंतर त्या लहान मुलीला आणि त्या मुलाला आणि त्याच्या पत्नीलाही खूप आनंद झाला. आणि मग ते ते कार घेऊन देवदर्शनासाठी जाणार होते. गाडीची पूजा वगैरे झाली आणि थोड्या वेळानंतर ती कार घेऊन ते गणपतीच्या दर्शनासाठी जाणार होते. तेवढ्यातच त्यांची सहा वर्षाची मुलगी बाहेर आली. खेळत खेळत बाहेर आली. त्यांचं कोणाचंच लक्ष नव्हतं. त्यावेळेस ते सहा वर्षाच्या मुलीला खूप आनंद झाला की आपल्या पप्पांनी आपल्यासाठी गाडी आणली, आपण ह्या गाडीत आता बसणार आणि जिथे हवा आहे तिथे फिरून येणार. तिला लहान होतं, तिला काहीच कळत नव्हतं. म्हणून तिने काय केलं, एक कारी दगड शोधला आणि तो कारी दगड घेतला, टोकदार लिहिणारा असा दगड तिने शोधला. तो दगड घेतला आणि तिने त्या कारच्या कारवर कारच्या पत्र्यावर तिने इंग्लिश अक्षरामध्ये लिहिलं, I love you पापा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं तिनं लिहिलं. आणि बघा थोड्या वेळानंतर जे काही घरातली कामं होती ती सगळी काही त्यांनी आटपली आणि देवदर्शनासाठी जाण्यासाठी लॉक करून बाहेर आले. त्यावेळेस त्या मुलीच्या वडिलांचं लक्ष त्या कारवर गेलं आणि एकदम नवीन करकरीत आपण कार आणलेली आहे आणि हे दगडाने कोणी असं लिहिलेलं आहे हे त्यांना बघून खूप राग आला, संताप आला. त्यांना त्यांचा राग आवरला नाही आणि आपल्या मुलीच्या हातात त्यांनी दगड बघितला आणि तिनेच ते लिहिलं आहे हे त्यांना कळालं. आणि मग मात्र त्यांनी कोणताही विचार केला नाही की ती लहान आहे, तिला कळत नाही, अजून तिला समंजसपणा आला नाही आणि तिने तिने त्यामुळे केलेलं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि नवीन कार आहे त्यामुळे गाडीचा वि इन्शुरन्स असतो, विमा असतो, ते गाडीच्या शोरूममध्ये गेलं असतं तर त्यांना ते ब दुरुस्त करून मिळालं असतं, ती बदलून मिळालं असतं. पण त्यांनी तसा विचार केला नाही. रागाच्या भरात त्या मुलीला त्यांनी चापटही हाणली आणि ज्या हाताने त्या मुलीने ते शब्द लिहिले होते तो हातही त्यांनी पिरगळला. आणि मग मात्र ती रडू लागली. तिचा हात तिरका झाला, म्हणजे थोडं हाडाला क्रॅक गेलं, हाड जरासं <clears throat> थोडंसं हाडाला लागलं आणि मग मात्र ती रडू लागली. आणि मग मात्र देवदर्शनाच्या दर्शनाला जायच्या ऐवजी त्यांनी सर्वांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यावेळेस मात्र डॉक्टरांनी एक्सरे काढला आणि बघितलं तर हाड थोडंसं क्रॅक झालं होतं, हाड थोडंसं तुटलं होतं. मग मात्र त्यांनी जे काही करायचं होतं ते सर्व काही केलं, औषध पाणी दिले आणि डॉक्टर म्हणाले ती नाजूक आहे, लहान हाड आहे, त्यामुळे थोडी जखम भरायला वेळ लागेल, पण तुम्ही काळजी करू नका, होईल व्यवस्थित. आणि मग मात्र सगळेजण घरी आले.
देवदर्शन करायला गेलेच नाहीत. आणि मग मात्र त्या मुलीच्या वडिलांना खूप दुःख झालं की आपण रागाच्या भरात हे काय केलं. आणि ती मुलगी मात्र रडून रडून तिचे बारीक डोळे झाले होते. तरीही तिच्या वडिलांना वाटलं की आपण बघावं आपल्या मुलीने दगडाने आपल्या गाडीवर काय कोरलं आहे. त्यावेळेस त्यांनी नजर त्या गाडीवर टाकली तर त्या गाडीवर लिहिलं होतं, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पप्पा, I love you पप्पा, असं दोन्हीकडे लिहिलं होतं, मराठीतही आणि इंग्लिशमध्येही. मग मात्र त्यांना खूप वाईट वाटू लागलं की माझ्या मुलीने माझ्यासाठीच हे शब्द लिहिले होते आणि मी मात्र कोणताही विचार न करता तिला चापट हाणली, तिच्या हाडाला लागलं, तिला खूप दुःख झालं, तिला खूप वेदना झाल्या. बघा म्हणले समर्थ, म्हणजे छोटासा राग असतो पण ते तो किती आपल्याला त्रास होऊन करून जातो. म्हणून समर्थ म्हणतात की रागाच्या भरात कोणतंही असं काम करू नका. आणि म्हणून समर्थ म्हणतात की शांत राहाल तर आपल्याला सुख शांती आणि समाधान प्राप्त होईल. आपण मात्र कोणताही पुढचा मागचा विचार न करता रागाच्या भरात एखादं काम करतो आणि त्याचा पश्चाताप मग आपल्याला नंतर होतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणतीही गोष्ट असू द्या, कोणताही कोणतंही कारण असू द्या, चिडू नका, रागवू नका, मोठ्याने बोलू नका. आणि मग मात्र म्हणले समर्थ, शांत झाल्यानंतर आपल्या मनात जे आहे ते समोरच्या व्यक्तीला सांगा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही कधीही म्हणले समर्थ, कधीही समर्थ म्हणले रागारागाने निर्णय घेऊ नका. जेवढा आपण शांत राहता येईल तेवढा आपल्याला सुख शांती आणि समाधान प्राप्त होईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.